दिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातले एक ऐतिहासिक कुस्ती मैदान या ठिकाणी संपन्न होतोय. पुरुषार्थ आणि मर्दुमकी ज्या खेळाच्या माध्यमातून जपली जाते असा कुस्ती खेळ, ज्या कुस्ती खेळाला हजारो वर्षांची परंपरा आहे, असा कुस्ती खेळ देवाधिकाने जगवलेली जगवलेली कुस्ती, कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं लाखो रुपयाची उधळण आज कुस्ती खेळावरती होते. आज नंबर एकला लढणारा पैलवान सिकंदर शेख यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. पैलवान सिकंदर शेख, आपण जरा मैदानावरती येऊन जावा. प्रेक्षकांची फार मोठी आतुरता लागलेली आहे सिकंदरला पाहण्यासाठी. ज्या पैलवानने संपूर्ण हिंदुस्थान गाजवला असा सिकंदर शेख पैलवान आपण आखाड्यावरती येऊन जावा. तीन कुस्त्या, दोन कुस्त्या चालू आहेत. पलीकडे तिसरी कुस्ती आलेली, कुस्तीला सुरुवात होते.
वेदांत पाटील पैलवान विजय झाला. चोवीस नंबरचे पैलवान चला, निखिल जाधव, रियान पठाण, रियान पठाण पैलवान चल लवकर, आपला प्रतिस्पर्धी आलेला आहे रियान पठाण चला. बघा
लढतीचा इथे प्रारंभ करायचे आहे. हा संजय सर या पुढे. तर सन्माननीय बघा स्टेजवर थोडी आता बघा व्यासपीठावर गर्दी आपल्याला कमी करायची आहे. मान्यवरांना माझ्या मान्यवरांसाठी हे व्यासपीठ आपल्याला फक्त आता उपलब्ध करून द्यायचे आहे. ज्यांचा आज वाढदिवस आहे ते पनवेल मध्ये आलेले आहे.
मेडिकल.
यांचं या ठिकाणी अध्यक्षांचं आगमन होतंय. भारतीय आणि आमदार प्रशांत दादा ठाकूर
आतुरतेने वाट पाहत आहात. पनवेल विधानसभा मतदार.
चला, स्टेजवरील गर्दी कमी करायची आहे. स्टेजवर
आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब यांना विनंती करेन, आपण आखाड्यामध्ये यायचंय. आपल्या शुभ हस्ते पुढील कुस्तीला सन्मानित करण्यात येणार आहे. आदर
शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांना इथे आखाड्यामध्ये आमंत्रित करण्यात आलेले आहे. कोकण शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब.
ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेबांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती सलामी दिली जाते. कुस्तीला प्रारंभ होतोय. कोकण शिक्षण मतदारसंघाचे आमदार आखाड्यावरती आलेले. भारतीय जनता युवा मोर्चा कामोठा असोसिएशन
चला अमन शेख साहेब या इकडे. शेख साहेब याच्या बघा, आमचे ऍडव्होकेट शेख साहेबांचे पिताश्री आहेत. या अमन शेख साहेब या समोर या.
परेश सेठ ठाकूर साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचं कुस्ती मैदान आज या ठिकाणी संपन्न होतोय. श्रीपाल महाराष्ट्र केसरी, आपण ही मैदानवर वाटतं आमची मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, आमची मुलगी तहसीलदार झाली पाहिजे, आमची मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, आमची मुलगी वैमानिक झाली पाहिजे. मग मुलगी पैलवान का होऊ नये? चूल आणि मूल राहिलेलं नाही आता. जिच्या हाती पाळण्याची दोरी ते साऱ्या जगाचा उद्धार करी. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. करा टाळ्या त्या रणरागिणींसाठी, वाघिणींसाठी टाळ्या करा. आणि कुस्ती मैदानवरती आलेले कुस्तीला सुरुवात होते. दंड ठोकून कुस्तीला सुरुवात होते. माझ्या भाऊत किती ताकद आहे हे दंड मारून समोरच्याला दाखवलं जातं. कुस्तीत सहजासहजी काय मिळत नाही. पहाटे चार वाजल्यापासून लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो. खऱ्या अर्थानं आज पैलवानांसाठी फार मोठी पर्वणी माननीय परेश सेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी हे मैदान आयोजित केलेलं आहे. रायगड जिल्ह्याचे भाग्यविधाते शिक्षण महर्षी माजी खासदार रामसेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली, खऱ्या अर्थानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली एवढं मोठं मैदान आज या ठिकाणी साकार होत आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकी कामोठा पोलीस स्टेशनचे senior P I Bidwe madam, आमच्या बिडवे ताईंचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ताई, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे पोलीस, सदा रक्षण आहे, खला निग्रहण आहे. खरोखर आज या एसीबी पैलवान विजय चौधरी यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. Welcome.
आणि त्यांना वाढदिवसानिमित्ताने दीर्घ आयुष्याच्या इथे शुभेच्छा दिलेल्या दिल्या जात आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेबांच्या वतीने शुभेच्छा दिल्या जात आहेत.
भले भले गरीबा घरीच पुरुषार्थ आणि मर्दुकी नांदली जाते, जोपासली जाते.
नाईक सर, नाईक सर.
म्हणून आज परेश ठाकूर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एवढं मोठं मैदान इथं संपन्न होतोय. आणि खऱ्या अर्थानं हॅपी सिंग आणि मयुरी शेठ नेटकर यांचं.